नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शेतात आलो आहे. तर बघा, इथे काराचं झाड आहे, मस्त याला कारं लागलेली आहेत. बघा, तुम्ही बघू शकता. इथे बघा, हे पिवळे झाले, अजून पिकले नाही. तर हे बघा, खूप छान लागले याला. या झाडाला काटे राहतात, हे पिकल्यावर खूप छान लागतात. हे बघा, इकडून याचा एक फांदी खाली आहे वड्यात. बघा, इथे एक वडा आहे छोटासा, खाली पावसामुळे पाणी याला येत आहे. हा फांदी, हे पहा किती छान याला कार लागलेली आहे. पिवळे झाले, अजून पिकली नाही. हे पहा, किती छान हवा सुटली पहा. बघा, शेतामध्ये किती किती छान फळं, रानफळं येत असतात, रानभाज्या येत असतात. तर या मग कार खायला, खूप छान लागतात पिकल्यावर. लाल कलर होतो याचा पिकल्यावर. हे पहा, असे छोटे छोटे.
आओ.